आईला आलो बाबा स्वर्गातनं खाली. आईला इंद्राचा दरबार म्हणजे एक नंबर. माझ्या गंगेनं असली भाषा ऐकली ना, भसदेशीने मला नोटीसच दिली ना. पण मी पण लय धोरणीगडी आहे, तिने पाठवली नोटीस मी घेणारच नाही. <laughs> आता तिला हाक मारितो, गंगे ये गंगे.
कोण हाय?
अगं बाबो, गाडगले गरम झालेलं दिसतंय, आपण थोडं नरम पडलं पाहिजे. असं काय करता राव, चार दिवसाची कसर भसदेशीने काढायची. गंगे ये गंगे,
आता हाय तरी कोण?
आईला आवाज ओळखीचा वाटत काय तुला?
हे असला आवाज रोज कितीतरी माझ्या कानावर येते.
अगं आयो, आईला खात्रीनं बाबा इंद्राचा दरबार माझ्या घरामध्ये घुसला, माझ्या घराचा वाटुळ वाटुळ केलं. अगं असं काय करती, मी तुझा नवरा आहे.
नवरा
हा
कारभारी आला काय?
हो आलो की, आल्या आल्या
चला घरात. आल्या आल्या घरात चला. चार दिवस घरात तुमचा पत्ता नव्हता, होता कुठं?
गंगे मी स्वर्गात गेलतो.
सर्गात?
हा.
माणूस मेल्या बिगर सर्गात जात नाही, आणि तुम्ही जिद्दपणे सर्गात गेला कसा? आणि आता भूतून खाली आलाय.
अगं आयो,
माझा नवरा कुठं आहे भूता?
अगं असं काय करते येडे, मी तुझाच नवरा आहे. आणि आज स्वतः नवरा नाहीये,
मग कसा कसा हाय?
तुझा सख्खा नवरा आहे.
सख्खा नवरा आहे म्हण.
त्याला मारायची काय त्याला, काय शोधती
हं? शोधित नाही.
मग?
तुम्ही वर सर्गात गेलता ना तवा तुमच्या पाया पडते.
हा गंगे, मला आशीर्वाद बिशीर्वाद देता येत नाही बाबा.
आता मात्र तुमची मात्र कमाल मात्र झाली, मात्र मला मात्र चांगला मात्र आशीर्वाद मात्र द्या मात्र.
आईला समजा आशीर्वादाचं माथेर करू लागले ते.
अव कारभारी, त्यात काय हाय? काय तरी म्हणायचं आणि व्हायचं मोकळं झालं.
इतकं विजय मग वाक वाक आणि राहा दोन तीन दिवस तशी.
वय काय काय
जा मरस्तावर रणकी राहा. काय करते, कमरत मोडशील की काढ
जा मरस्तवर रणकी रा.
ए
तुम्ही मरा आणि मला रणकी करा.
हा हो वर स्वर्गात गेलतो.
कारभारी, तुम्ही वर सर्गात गेलता ना?
हा
पण सर्गात कुणा संग गेलता ते नाही सांगितलं.
बुवाच्या संघावर स्वर्गात गेलतो.
काय म्हणला?
बुवाच्या संघावर स्वर्गात गेलतो
तरी म्हणती नवरा चार चार दिवस घरला काय येत नाही?
म्हणजे ए
तुम्ही तर बुवा ठेवला. कारभारी, ही वाईट सवय तुम्हाला कवापासनं लागली?
गैरसम्मान.
या बघा, सांगून ठेवती, एक बाई ठेवा पर बुवा ठेवू नका.
अगं येडे, बुवा म्हणजे साधू महाराज.
हा असं वय.
वर त्याला गोंडा असतो, खाली दाढी असते.
वर गोंडा असतो, खाली दाढी असते.
कारभारी, सर्गात मेलेली समधी माणसं तुम्हाला भेटले असेल नाही?
हो. काय सांगायचं गंगे, पृथ्वीतला मेलेली समधी माणसं एक एक करून भेटली मला.
काय सांगताय काय? मग तुमचा आईबाप भेटले असत्याल, माझा आईबाप भेटले असत्याल,
तुझं आईबाप भेटलं, माझं आईबाप भेटलं,
मग तुमच्या आईबापाचं काय चाललंय, माझ्या आईबापाचं काय चाललंय?
माझ्या आईबापाचं लय मजेत चाललेलं आहे.
असल असल.
हा, आणि तुझ्या आईबापाचं लय वांगाळ चाललेलं आहे.
माझ्या आई बापाचं सर्गात वांगा काय चाललंय?
ते मेले होते तेव्हा बी नव्हती रडली. अरे माझ्या आईबाप पुण्यशील स्वर्गामध्ये तपाला बसल्यात, आणि तुझ्या आईबाप पापी नरकाच्या गाड्यावर
पुण्यशील तपाला बसले आहेत. पापी नरकाच्या गाड्या वडीत्यात काय?
गाड्या.
नरकाच्या गाड्या वडीत्यात.
अगं मारती का त्याला मला?
बरी मेली म्हातारी, कधी नीट नेटका भाकर तुकडा करून वाढला नाही मला.
हा,
चला उठा.
तरी एवढी घोडी झालीस.
सुधाय सुधाय, हे माझं लुगड.
काय झालं काय झालं काय गंगे? हे तुझं लुगडं आहे काय ग?
हा,
मला वाटलं उपरणच आहे बाप.
मला वाटलं उपरणच आहे बाबा.
हा,
आज चार दिवस झाला आंघोळ नाही तशीच.
बरं झालं की टँकर भर पाणी वाचलं की.
तुम्हाला आणून द्यावं लागत होत.
ते जाऊ दे मूर्ती गंगे, मला सांग आपली गाढव कुठे आहेत?
गाढवा दिली सोडून.
काय येड लागलं गंगे, गाढव आपला प्रपंच चालतो खुल्ला म्हणते गाढव दिली सोडून म्हणून.
मला सांगा कारभारी, ती काय माझ्या सवाची होती, लळाची होती, मायेची होती, तवा ती माझ्याजवळ राहायची होती.
अगं असं काय करते गंगे, चार दिवस नवरा घरामध्ये नव्हता, एखादं तरी गाढव जवळच करून घ्यायचं, एखाद्या तरी गाढवाला लळा लावायचा
कशाला?
माती व्हायला.
काय गरज नाही तुमच्या गाढवाची, मी एकट्यानं माती व्हायन म्हणून माती व्हायला.
हा ए अरे नवरे को झाशा,
कारभारी बाबा ते समजा जाऊ द्या.
तुझा बाप काय पिटी मास्तर होता का? मग हा, बाजारात द्यायचं
उद्या बाजाराचा दिवस, तो पोराला आणा पाटी पेन्सिल, पोरीला आणा छानपैकी गव्हाण, आणा तुम्हाला बी आणा.
पाटी पेन्सिल आणली, आणला आईला मला मारती कशाला, मला मारती कशाला, मला मारती कशाला, मला.
मला मारती कशाला, मला मारती कशाला, मला मारती कशाला. कारभारी, अहो तुमच्यातलं तर अवसानच निघून गेलं या.
हो अगं तू मला लूज केलेस,
कधीच्या काळी मी लाडाला आले तर पट्टा पट्टा पडायला लागलाय.
एवढी घोडी झाली ना आता लाडाला आली.
होय
तुम्हा बायकासनी लय वाईट खोड असती.
काय
अशा लाडाला येता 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 नवरा प्रेमाने जवळ आला का गप दिशेने लाद घालून हाकलता.
गप्पा?
हा
हा, तर तुम्हाला आणा बारा बंदी.
बारा बारा बंदी आली.
आणि मला काय आणताल बया?
तुला काय आणू का गे, तुला काय आणू का गे?
काय आणताल, काय आणताल?
अगं लवकर सांग, तिकडे बाजार उठायचा टाइम झाला.
मला आणा हिरवगार लुगडं आणि त्याच्यावर हिरवीगार चोळी.
काय टप डोसकं बिस्क भरलं का तुझं?
काय झालं म्हणजे?
कुंभारवाड्याच्या बायका बघितल्या नाहीस?
काय झालं त्यांचं?
बायका बघितल्या नाहीस?
काय झालं त्यांचं?
अरे त्यांची फॅसल बदललेली, त्यांची डिझाईन बदललेली.
हा हा म्हणजे काय करणार?
उद्यापासून तुझी फॅसल बदलणार, उद्यापासून तुझी डिझाईन बदलणार, उद्यापासून तू साडी नेसायची नाही, चोळी घालायची नाही, झंपर नेसायचे नाही, आणि ते ब्लाऊज का फुलाज म्हणते ते बी घालायचं नाही.
हा या भया मग म्या घालायचं काय?
बुचकॉट.
बुचकट बुचकट आणि खाली
हा, जायला दोन पावलं पुढंच आहे, पुढचं ऐक तरी.
हं, काय?
वर बुचकोट, खाली इजार.
हं? वा, आज म्हणाल बुचकट घाल, उद्या म्हणाल इजार घाल, परवा म्हणाल लुंगी गुंडाळ.
हा हा, तुझ्या बापानं काय कमरेमध्ये एसकेएफचं बेरिंग बसवलंय काय?
गप्पा.
वाळा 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 हलती.
हम्म.
येडी आहे का गंगे तू?
काय
काय उरपटासारखं बोललीस नवऱ्याला तू?
नाही म्हणलं, उद्या म्हणाल लुंगी गुंडाळ,
हा गंगे, लुंगी नेसण्याबद्दल माझा काय प्रश्न नाहीये, पर तुला एक महत्वाची सूचना करीतो.
मग हरकत नाही. कोणती कोणती हो?
लुंगी नेसल्यानंतर
नंतर
सहसा मोकळ्या हवेत फिरू नको.
अजाबात गप्पा. गाडा भरून ठेवलाय तेव्हा गावाखालनं गाढवा लवकर घेऊन ये.
जा बोंबल तूच, मी नाही बोंबलणार. जा हो जा.